नमस्कार मंडळी, अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. 2025च्या पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून अनेक जिल्ह्यात पीक विम्याचा भरणा करण्यात आला. सोयाबीनचा असेल, कापसाचा असेल, तुरीचा असेल, फळबाग पिकाचा असेल, अनेक जिल्ह्यात पीक विम्याची जी काही रक्कम होती, जे काही राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा हिस्सा होता तो शेतकऱ्यांच्या माध्यमातून भरला. आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की 2025च्या पीक विम्याच्या संदर्भात नेमका काय निर्णय लागणार. 2025चा जो काही पीक विमा असेल त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम केले पाहिजेत का, आणि क्लेम करत असताना हा क्लेम नेमका कधी केला पाहिजेत, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. 2025चा पीक विमा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने वाटप केला जाणार आहे, साधारण जर पीक विमा मंजूर झाला तर ती रक्कम किती असणार आहे, निकष काय असणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं आता मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, मग सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, पराठी असेल, ऊस असेल, मक्का असेल, ज्वारी असेल, फळबाग पीक असतील, अशा अनेक शेती पिकाचं नुकसान झालेले आहे, शेती पिकाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जी काही जमीन असेल ती पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. जमिनीचं जे काही खडक असेल ते आता उघडं पडलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांना 2 ते 4 वर्ष त्या शेतीमध्ये काय पिकवायचं आणि कसं पिकवायचं हाही एक मोठा प्रश्न असणार आहे. कारण तर त्या जमिनीतच माती राहिली नाही तर मग शेतकऱ्यांनी पेरायचं कुठे, असाही प्रश्न असणार आहे. आणि शेतकऱ्यांवर जे काही संकट आहे ते आसमानी संकट ओढावल्या गेलेलं आहे आणि याच्यातच राज्य सरकारच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे केले जात आहेत. जनावरांचे जे काही हानी झालेली आहे, जीवित हानी झालेली आहे आणि घराची पडझड असेल याच्यासाठी सुद्धा शेती पिकाचे जे काही पंचनामे असतील, इतर काही पंचनामे असतील, हे तलाठी, कृषी अधिकारी, जिल्हा अधिकारी यांच्या माध्यमातून सध्या सर्वेक्षण सुरू होतं आणि काही प्रमाणात ते सर्वेक्षण सुद्धा पूर्ण झालेले आहे आणि जे काही नुकसान भरपाईचा निधी असेल त्याची सुद्धा तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. परंतु तुटपुंजी मदत ही राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. 8,000 8,500 रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे वर्ग केले जाणार आहे. आणि अशातच जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून तुरीचा, सोयाबीनचा, मुंगाचा, उडीदाचा, पराठीचा जे काही पिकं होते त्या पिकाचा सुद्धा पीक विमा भरला होता. आणि आता शेतकऱ्यांना 2024ला जे काही निकष लावलेले होते त्या निकषाप्रमाणे नुकसान भरपाईची तक्रार ही पूर्वीला करता येत नव्हती. म्हणजे आपलं पीक जे काही कहाणी पश्चातच्या अगोदर पीक असेल ते पीक जर वाहून जरी गेलं तरी आपल्याला तक्रार करण्याची मुभा नव्हती, म्हणजे शेतकऱ्यांना तक्रार ही करता येत नव्हती. परंतु जे काही नुकसान झालं, आता इथून पुढे जे काही नुकसान होईल, पाऊस जर झाला आणि आपल्या शेती पिकात जर नुकसान झालं, मग कोणतंही पीक असेल, आता सध्या सोयाबीन काढणी पश्चात चालू आहे आणि बऱ्याच भागात आता पाऊस उघडल्यानंतर सोयाबीन सुद्धा सुरू होतील. अशातच जर आपण सोयाबीन काढलं आणि त्याच वेळेस जर पाऊस झाला तर आपण आपली तक्रार करू शकतो, क्लेम करू शकतो. क्लेम केल्यानंतर जे काही पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी असतील ते सर्वेक्षणला येणार नाहीत, परंतु ज्या अर्थी जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, मंडळाचं नुकसान झालेलं आहे आणि जो काही आपला क्लेम गेलेला आहे याचे आकडे मोठ्या प्रमाणात जर त्यांच्याकडे गेले तर नंतर त्या ठिकाणी आपलं जे काही शेत जमीन असेल, बाजूचा शेजारीची जमीन असेल किंवा त्या कंपनीच्या मनात जे काही शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेले आहे, जे काही सर्वे करायचा प्रयत्न असेल त्यांच्या माध्यमातून सर्वे केला जाईल. म्हणजे एखाद्या रोडचा जमीन त्या ठिकाणी सर्वे केला जाईल आणि त्यानंतर त्याची बडवणी केली जाईल, त्यातलं सोयाबीन किती, त्यातलं काड किती आणि उत्पन्न किती असा उंबरवठा उत्पन्न काढला जाईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही दिली जाऊ शकते. परंतु क्लेम जर जे काही क्लेम असेल तो क्लेम अंतिम कापणीच्या टायमाला करायचा. आपलं जे काही सोयाबीन असेल तो हार्वेस्टिंग दाखवायचा आहे, म्हणजे काटणी पश्चात आलेली आहे आणि याची हार्वेस्टिंग झालेली आहे, म्हणजे काढून टाकलेली आहे आणि त्यानंतर जे काही आपल्या सोयाबीनचे फोटो वगैरे असेल तो आपण क्लेम PM किसानच्या वेबसाईटवर म्हणजे क्लेमचा जो काही ॲप आहे त्या ॲपवरती करू शकतो किंवा जे काही कंपनीचा टोल फ्री नंबर आहे त्याला सुद्धा कॉल करून आपण ती माहिती देऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला क्लेम करायचा आहे. सुरुवातीला आपल्याला क्लेम करता येत नव्हता, म्हणजे आपलं पीक जे आहे ते कमी अवस्थेत होतं, कुठे सोयाबीन फुलाच्या अवस्थेत असेल, कुठे शेंगाच्या अवस्थेत असेल, अशा टायमाला आपल्याला क्लेम करण्याची मुभा नव्हती आणि काढणी पत्ताचा जो काही क्लेम असेल त्यावेळेस आपण तो क्लेम करू शकतो आणि आपल्या शेतकऱ्यांना जो काही पीक विम्याची रक्कम असेल ती मिळू शकते. अशा पद्धतीने एक महत्त्वाचा असा अपडेट होतं. नुकसान भरपाईचे आपल्याकडे सर्वेक्षण सुरू आहेत बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं त्याचे पंचनामे तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून सध्या सुरू आहेत आणि आपण आतापर्यंत क्लेम केला नसता तो आपण क्लेमची सूचना तलाठी कृषी अधिकाऱ्यांना द्यावी, त्यानंतर आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाऊ शकते. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.